प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते व माजी राज्यमंत्री बच्चू कडू हे सध्या गुरुकुंज मोझरी येथे शेतकरी कर्जमाफीसह विविध प्रश्नांवर आंदोलन करत आहे. या आंदोलनस्थळी तरुण शेखर जयवंत धोंगडे यांनी भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. शेखर धोंगडे यांनी आपल्या भाषणातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत शेतकऱ्यांच्या तक्रारी आणि व्यथा पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आंदोलनाचे उद्दिष्ट स्पष्ट करत शेतकरी हितासाठी सरकारने तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणीही यावेळी केली.
जगाला उद्धारी असं जिला म्हटलं जातं ती म्हणजे स्त्री. आणि ज्यांना स्मरण केल्याशिवाय मी पुढे जाऊ शकतच नाही त्या म्हणजे राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ माता रमाई सिंधुताई सपकाळ, माता अहिल्यादेवी. प्रथमतः या सर्व महान व्यक्तिमत्वांना, महामानवांना मी मानाचा त्रिवार मुद्रा अर्पण करतो. आणि जे जे महामानव, जे जे महान व्यक्तिमत्व या महाराष्ट्राच्या मातीसाठी झिजले, लढले, झिजून झिजून याच मातीमध्ये क्रांतीची ज्योत पेटवली, अशा सर्व महान व्यक्तिमत्वांना मी प्रथमतः यांना मानाचा त्रिवार मुद्रा अर्पण करतो, कोटी कोटी अभिवादन करतो. खरं तर मुख्यमंत्री साहेब, मी नाही म्हणत की या साऱ्यांचा दाता खोटा आहे, मी नाही म्हणत की या साऱ्यांचा दाता खोटा आहे, परंतु या साऱ्यांपेक्षा माझा शेतकरी बाप मोठा आहे. अरे काड्या कुड्याचं दिनं त्याचा साऱ्या जगाला भाकर देतो, साऱ्या जगाला भाकर देता देता तो कधी कधी उपाशी झोपतो. अरे माहीत नाही पाऊस येईल का नाही, तरी हजारो रुपये या मातीत घालतो. खरं सांगतो सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, माझा बाप मातीसोबत जुगाडच खेळतो. अरे माणुसकीच्या गावामध्ये अजूनही त्याची वस्ती आहे, माणुसकीच्या गावामध्ये अजूनही त्याची वस्ती आहे. खरं सांगतो मुख्यमंत्री साहेब, माझ्या शेतकरी बापाची मरणासंग दोस्ती आहे, माझ्या शेतकरी बापाची मरणासंग दोस्ती आहे.
maharashtra TV twenty four करिता सतीश काडे, वर्धा.